अभिनेत्री anushka sharma आणि भारताचा स्टार खेळाडू virat kohli यांच्या मुलाचं नाव यावर्षी खूप सर्च करण्यात आलं. अकाय नावाचा अर्थ जाणून घेण्यासाठी नेटकऱ्यांनी गुगल पालथं घातलं. अभिनेत्री anushka sharma सध्या मोठ्या पडद्यापासून दूर असली तरी ती नेहमीच चर्चेत असते. या वर्षाच्या सुरुवातीलाच फेब्रुवारी महिन्यात अनुष्का आणि विख्यात cricketer virat kohli हे दोघे दुसऱ्यांदा पालक बनले. पंधरा फेब्रुवारी रोजी अनुष्काने लंडनमध्ये मुलाला जन्म दिला. त्याचं नाव अकाय असं ठेवण्यात आलं. सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत विराट अनुष्काने मुलाच्या जन्माची घोषणा करत त्याचं नाव सर्वांनाच सांगितलं. ज्या क्षणी विराट अनुष्काच्या मुलाच्या नावाची घोषणा झाली त्यावेळी सोशल मीडिया त्याच्या नावाने गाजू लागलं. अनेक नेटकऱ्यांनी त्याच्या नावाचा अर्थ सर्च करण्यास सुरुवात केली. अकायचा नेमका अर्थ काय हे जाणून घेण्याची अनेकांना उत्सुकता होती. अनुष्का विराटचा मुलगा अकायच्या नावाचा अर्थ गुगलवर इतका शोधला गेला की त्याने दोन हजार चोवीस या वर्षासाठी गुगलच्या सर्चमध्ये दुसरे स्थान मिळवले आहे. अकायचा अर्थ काय हा सर्च गुगलवर दुसऱ्या स्थानी आहे. तर नेमका काय आहे अकायचा अर्थ जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. अकायचा अर्थ सांगायचा तर चमकणारा चंद्र असा होतो. त्याच्या या आगळ्या वेगळ्या नावाची सतत चर्चा होत असते. त्यांच्या मुलीचं नावही असंच वेगळं आहे. वामिका असं तिचं नाव असून त्याचा अर्थ दुर्गादेवी असा होतो. दोन्ही मुलांची अर्थपूर्ण नावं ठेवलेल्या विराट अनुष्काने त्यांना सोशल मीडिया आणि पापाराझींपासून मात्र दूर ठेवलं आहे. त्यांनी कधीच त्या दोघांचा चेहरा मीडियासमोर किंवा जगासमोर आणलेला नाहीये. आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि Ek Number या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.